मंडळी, शेतीसाठी कर्ज घ्यायचंय पण कागदपत्र आणि प्रक्रिया समजत नाही, बँकांमध्ये हेलपाटे मारून थकलात ना? काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कृषी कर्ज मिळवण्यासाठी संपूर्ण आणि अचूक माहिती मिळणार आहे. तसे तर भारतामध्ये दरवर्षी लाखो शेतकरी कर्ज घेत असतात, पण बऱ्याच वेळा योग्य माहिती नसल्यामुळे अनेकांना अडचणी येतात. काही शेतकऱ्यांना तर फसवणुकीलाही सामोरे जावे लागते. म्हणूनच आम्ही तुम्हाला स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. नमस्कार, मी स्वामिनी Agricola चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आम्ही आपल्या चॅनलवर शेती पीक बाजार भाव विश्लेषणाचे अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. पण असे बरेच शेतकरी आहेत की त्यांना शेतासाठी कर्ज घ्यायचंय, पण कसं घ्यायचं, कुठून घ्यायचं असे अनेक प्रश्न त्यांना पडले आहेत. याच शेतकऱ्यांचा विचार करता आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ बनवला आहे. पण हा व्हिडिओ सुरू करण्याआधी अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुमच्यासाठी असणारे अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्ही मिस होणार. चला तर सुरुवात करूया. कृषी कर्ज घ्यायचंय हे ठरवलं आहे, पण कृषी कर्ज म्हणजे नेमकं काय ते आधी जाणून घेऊया. कृषी कर्ज म्हणजे शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळणारं विशेष वित्तीय सहाय्य. मग हे कर्ज बियाणे, खते, सिंचन, शेती यंत्रसामग्री, पशुपालन, प्रक्रिया, उद्योग इत्यादींसाठी आपले शेतकरी घेऊ शकतात. आता हे झालं कर्ज कसं घ्यायचं आणि कशासाठी मिळतं, पण याचे प्रकार सविस्तर सांगते. नंबर एक, अल्पकालीन अर्थात शॉर्ट टर्म. पीक उत्पादन आणि शेतीशी संबंधित खर्चासाठी हे कर्ज घेतलं जातं, त्याला अल्पकालीन कर्ज म्हणतात. नंबर दोन, दीर्घकालीन अर्थात लॉंग टर्म. ट्रॅक्टर, सिंचन यंत्रणा, गोडाऊन, बांधकाम यासाठी हे कर्ज घेतलं जातं. आता तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला कोणतं कर्ज हवं आहे. पण कर्ज घ्यायचं म्हणजे त्यासाठी काही पात्रता देखील असणे आवश्यक आहे, कारण जर तुम्हाला त्या पात्रतेमध्ये असल्यास तुम्हाला शेतीसाठी कर्ज मिळू शकतं. मग आता प्रश्न आहे, कृषी कर्ज कोण घेऊ शकतो? शेती करणारे कुणीही शेतकरी कृषी कर्ज घेऊ शकतात, पण काही पात्रता आणि निकष असतात. जसे की नंबर एक, कर्ज घेणारा व्यक्ती शेतकरी किंवा शेतमजूर असावा. नंबर दोन, शेतकरी गट किंवा सरकारी संस्था देखील कर्ज घेऊ शकतात. नंबर तीन, शेतीशी संबंधित प्रक्रिया उद्योग करणारे उद्योजक देखील कर्ज घेऊ शकतात. कुठलेही कर्ज घ्यायचे म्हणजे त्यासाठी काही आवश्यक कागदपत्रे असणे देखील गरजेचे आहे, जसे की सात बारा आणि आठ ए उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्नाचा दाखला किंवा शेती उत्पन्न प्रमाणपत्र ही प्रमुख कागदपत्रे तुमच्याकडे असायला हवी. आता झाले कृषी कर्ज म्हणजे काय, ते कोणाला मिळेल, त्यासाठी कागदपत्रे कोणती, या सर्व गोष्टी तर समजल्या. पण महत्वाचा प्रश्न आहे, कर्ज घ्यायचं कसं? चला मग आता ते जाणून घेऊया. कृषी कर्ज मिळवण्यासाठी स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. सर्वात पहिले योग्य बँक निवडा, जसे की राष्ट्रीयकृत बँका, सरकारी बँका, ग्रामीण बँका आणि N B F C, non banking finance companies. मग त्यानंतर कर्जाचा प्रकार ठरवा. तुम्हाला अल्पकालीन, दीर्घकालीन कर्ज हवा आहे ते ठरवा. त्यानंतर कागदपत्र तयार ठेवा. सर्व आवश्यक कागदपत्र एकत्र करून त्यांची झेरॉक्स कॉपी तयार ठेवा. मग पुढे जाऊन बँकेत अर्ज करा. जवळच्या बँकेत जाऊन किंवा काही ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. ते कसे करायचे ते ते पुढे सांगते.
अर्ज केल्यानंतर बँक अधिकारी तुमच्या जमिनीची पाहणी करतील आणि कर्ज मंजूर करतील. मंजुरी मिळाल्यानंतर ठराविक कालावधीत कर्ज तुमच्या खात्यात जमा होईल. ही कर्ज मिळवण्याची सोपी प्रक्रिया आहे. पण मी सुरुवातीला म्हणाले की योग्य बँक निवडा, पण कोणत्या बँका चांगले कृषी कर्ज देतात असा प्रश्न तुम्हाला पडला असेल याची मला खात्री आहे. सांगते, भारतात अनेक बँका कृषी कर्ज पुरवतात. त्यातील काही प्रमुख बँका म्हणजे State Bank of India, Kisan credit card योजना, बँक ऑफ बरोडा, कमी व्याजदरात कृषी कर्ज, महाराष्ट्र ग्रामीण बँक, शेतकऱ्यांसाठी विशेष कर्ज योजना, NABARD N A B A R D National Bank for Agriculture and Rural Development, शेतकरी गटांसाठी अनुदान आणि कर्ज योजना. या बँकांद्वारे तुम्ही या कृषी कर्जासाठी अर्ज करू शकता. कृषी कर्जावरील सरकारी योजना काही योजना आहेत ते सांगते. शेतकऱ्यांसाठी सरकार विविध अनुदान आणि सवलती देतो. त्यातील काही महत्त्वाच्या योजना सांगते. किसान क्रेडिट कार्ड KCC, पूर्वी तीन लाखांपर्यंत कर्ज कमी व्याजदरात कर्ज मिळत होतं, आता पाच लाखांपर्यंत अत्यंत कमी व्याजदरात कर्ज मिळतं. प्रधानमंत्री किसान संपदा योजना प्रक्रिया उद्योगांसाठी सहाय्य देते, कोल्ड स्टोरेज आणि पॅकेजिंगसाठी अनुदान देते. कृषी infrastructure fund, godown, cold storage, पॅकेजिंगसाठी अनुदान दिले जाते. पीएम किसान योजना शेतकऱ्यांसाठी व्याज सवलत योजना आहे. ड्रिप सिंचन योजना पाण्याची बचत करणाऱ्या सिंचन पद्धतींसाठी सबसिडी दिली जाते. ग्रामीण विकास योजना ग्रामीण भागातील कृषी आणि प्रक्रिया उद्योगांसाठी विशेष अनुदान. डेअरी उद्योजकता विकास योजना पशुपालन आणि दुग्ध व्यवसायांसाठी कर्ज व अनुदान उपलब्ध. F P O farmer producer organisation योजना शेतकरी उत्पादक गटांसाठी आर्थिक सहाय्य आणि अनुदान. मृदा आरोग्य कार्ड योजना जमिनीची गुणवत्ता सुधारण्यासाठी आर्थिक सहाय्य. राष्ट्रीय केंद्र शेती अभियान एन एम एस ए सेंद्रिय शेतीसाठी विशेष प्रोत्साहन योजना. आता तुम्ही अत्यंत सोप्या पद्धतीने कर्ज घेण्याची सोपी प्रक्रिया समजून घेतली आहे. पण कृषी कर्ज घेताना आणि घेतल्यानंतर तुम्ही काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. नंबर एक, कर्ज परतफेड वेळेवर करा. बँकेच्या नियमांनुसार हप्ते म्हणजेच ई एम I वेळेवर भरणे महत्वाचे आहे. वेळेवर परतफेड केल्यास पुढील कर्ज सहज मिळू शकतो. नंबर दोन, व्याजदर आणि अतिरिक्त शुल्क समजून घ्या. बँकेच्या व्याजदरात बदल होऊ शकतो, त्यामुळे नवीन अपडेट्स जाणून घ्या. विलंब शुल्क किंवा अन्य लपलेले शुल्क आहेत का हे आधीच बँकेत विचारून घ्या. नंबर तीन, कर्जाचा योग्य उपयोग करा. मिळालेल्या कर्जाचा योग्य वापर शेतीशी संबंधित गोष्टींसाठीच करा. अनावश्यक खर्च टाळा, जेणेकरून नंतर परतफेड करताना अडचण येणार नाही. नंबर चार, सरकारी योजना आणि अनुदानाचा लाभ घ्या. काही योजनांमध्ये व्याजावर सवलत मिळते, ती मिळवण्यासाठी कृषी कार्यालयात चौकशी करा. प्रधानमंत्री किसान क्रेडिट KCC यांसारख्या योजनांचा लाभ घ्या. नंबर पाच, भविष्यातील गुंतवणूक आणि उत्पन्नाचे योग्य नियोजन करा. शेती उत्पादनानुसार परतफेड करण्याची योजना आखा. कमीत कमी व्याजाचा बोजा राहील याची काळजी घ्या. नंबर सहा, बँकेशी नियमित संपर्क ठेवा. आर्थिक अडचण आल्यास बँकेला आधीच कल्पना द्या आणि पुनर्गठन किंवा मुदत वाढ पर्याय विचारून घ्या. जर निसर्ग संकट, दुष्काळ, अतिवृष्टी यामुळे नुकसान झाले तर सरकारच्या मदतीसाठी अर्ज करा. या सर्व गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायला हवी.
जर कर्ज परतफेड करण्यास विलंब झाला तर बँक तुमच्या क्रेडिट स्कोअरवर परिणाम करू शकते, त्यामुळे भविष्यात कर्ज मिळणे कठीण होईल. ही सर्व काळजी घेतली तर तुम्ही कर्जाचा योग्य उपयोग करून आपल्या शेतीला समृद्ध करू शकता. मित्रांनो, कृषी कर्ज घेणे सोपे आहे, फक्त योग्य माहिती आणि प्रक्रिया समजून घेणं गरजेचं आहे. शेती समृद्ध करायची असेल तर योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने कर्ज घेणे आवश्यक आहे. तुमच्या गावातील बँकेत कृषी कर्जासाठी चौकशी करा आणि योग्य मार्गदर्शन घ्या आणि या माहितीचा उपयोग करा आणि तुमच्या शेतीसाठी योग्य कर्ज घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेती करणाऱ्या तुमच्या सर्व शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, कारण माहिती शेअर केल्यानेच शेतकऱ्यांना मदत होईल. कृषी कर्जाबद्दल अजून काही शंका असेल तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. मी तुमच्या सर्व प्रश्नांची माहितीपूर्ण उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला तर मग चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेट्स मिळवत राहा. धन्यवाद.